A C P Dilip Pawar, division two, Solapur शहर. उद्या सोलापूर शहरामध्ये शक्तिदेवी विसर्जन मिरवणूक, धम्मचक्र परिवर्तन दिन मिरवणूक तसेच अ, राष्ट्रीय स्वय स्वयंसेवक संघाचं पथसंचलन असल्यामुळं उद्या सोलापूर शहरात मोठा बंदोबस्त आहे. त्या बंदोबस्तच्या अनुषंगानं माननीय सी पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय डी सी पी झोन यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी सकाळी आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत दहा पोलीस अंमलदार आणि जवळजवळ एक ऐंशी नव्वद पोलीस कर्मचारी यांच्या समवेत सदर बाजार पोलीस स्टेशनपासून जगदंबा चौक, बेडरपूर, सतनाम चौक, मौलाली चौक या परिसरात आमचं पथसंचलन करण्यात आलं. या पथसंचलन संचलनाचा उद्देश असा आहे की लोकांच्या मनात एक पोलीस दल ह्या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि आपल्याला व्यवस्थित संरक्षण आहे. ज्यांचं कोणाचा सण असतील, उत्सव असतील, ते त्यांनी अ, बिनधोकपणे न घाबरता किंवा उत्साहानं साजरं करण्यात यावं आणि त्यासाठी पोलीस बल हे त्यांचा बंदोबस्त करायला तयार आहे. या उद्देशानं आम्ही तो रूट मार्च सदर ठिकाणी घेतलेला आहे. सदर रूट मार्च शहरात इतर ठिकाणी सुद्धा माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इतर पोलीस स्टेशनचे अधिकारी सुद्धा घेणार आहेत.